Ranjana's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया UP बिहारमधील प्रसिद्ध आलू झुरी आणि क्रिप्सी मिरची भजी गुजरातची. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. मिरची घेतली आहे एक वाटी, लसूण, जाड मिरची, बटाटा, तिखट, धनाजिरा पावडर, गरम मसाला, जिरं, शोप, ओवा, चाट मसाला, हिंग, मीठ, तांदूळ पीठ, बेसन पीठ. अशा प्रकारे आपण बटाटे काटून घेणार आहोत. बटाटे आपले कापून झालेले आहे. आता आपण मिरच्या कापू. याप्रमाणे आपण सर्व मिरची काटून घेऊ. सर्व मिरच्या अशा प्रकारे आपण कापून घेतलेल्या आहे आणि आता कढईमध्ये आपण तेल तापायला ठेवूया. आता आपण आलू झुरीची रेसिपी बनवून घेऊया.
तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यात आता आपण ही आलू झुरी टाकून घेऊ. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. 8 ते 10 मिनिट तेलामध्ये छान फ्राय होऊ द्यायचे. तुम्ही बघू शकता असे चौकोनी आकाराचे तुकडे आपण करून घेतलेले होते आणि ते तेलामध्ये पूर्ण क्रिस्पी होऊ द्यायचे. आपण अख्खा लसूण पाकळ्या घेतलेला आहे आणि पूर्ण मिरची घेतलेली आहे आणि ते तेलामध्ये छान मस्त तळून घेतल्यामुळे त्याचा वास खूप छान येत आहे. छान क्रिस्पी कुरकुरीत अशी आपली आलू झुरी तयार झालेली आहे. हे बघा किती छान असे कुरकुरीत आपले झालेले आहेत. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आपली आलू झुरी होत आलेली आहे. आता आपण गुजराती क्रिप्सी मिरचीची भजी बनवूया. या मिरचीमधील सर्व बी आपण या प्रकारे काढून घेतलेला आहे. गुजराती क्रिप्सी मिरचीची भजी आपण आता या प्रकारे तळून घेऊ. एका बाजूने छान होत आलेली आहे. आता आपण असं पलटून घेऊ आणि छान मस्त क्रिस्पी होऊ देऊ. गुलाबी रंगावर छान तळून घेऊ. भजी आपली क्रिस्पी तळून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. मसाला टाकू.